श्रीमन्महागणपतये नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री श्री गुरवे नमः. श्रीमद्गुरुदेव दत्तात्रेयाय नमः. श्रीकृष्णपरमात्मने नमः. श्रीमद्भागवतमहापुराणे दशमस्कन्धे अथैकोनत्रिंशोऽध्यायः. रासलीलेचा प्रारंभ. श्री शुक म्हणतात, शरद ऋतूतील पौर्णिमेची रात्र होती. मोगरा वगैरे सुगंधी फुले उमलली होती. ते पाहून भगवंतांनी योगमायेचा आश्रय करून रासक्रीडा करण्याचा संकल्प केला. त्याचवेळी फार दिवसांनी भेटलेल्या पतीने प्रियेच्या मुखाला केशर वगैरे लावून तिचा विरहताप दूर करावा, त्याप्रमाणे चंद्रमा पूर्व दिशेचे मुख आपल्या शीतल किरणरूप करांनी उदयकालीन रंगाने तांबूस करीत व चराचराचा ताप हरीत उदयाला आला. श्रीकृष्णांनी ताज्या केशरासारखे लालसर व लक्ष्मीच्या मुखकमलासारखे मनोहर पूर्ण चंद्रबिंब आणि त्याच्या कोमल किरणांनी व्यापलेले वृंदावन पाहिले आणि वेणूवर व्रजसुंदरींना प्रिय असणारे गीत वाजवण्यास सुरुवात केली. श्यामसुंदरांनी ज्यांचे मन आधीच आपल्या अधीन करून घेतले होते त्या गोपी बासरीचे ते प्रेमवर्धक स्वर ऐकताच एकमेकींना न कळवताच प्रियतम जेथे होता तिकडे जाण्यास निघाल्या. त्यावेळी भरभर चालण्याने त्यांच्या कानातील कुंडले झोके घेत होती. बासरीचे स्वर ऐकताच ज्या गोपी गायींची धार काढीत होत्या त्या अत्यंत उत्सुक होऊन धार काढणे अर्धवट टाकून निघाल्या. ज्या दूध तापवीत होत्या त्या उतू जाणारे दूध तसेच सोडून आणि ज्या लापशी करीत होत्या त्या भांडे चुलीवरून खाली न उतरविताच निघाल्या. ज्या जेवावयास वाढीत होत्या त्या वाढण्याचे काम सोडून, ज्या मुलांना दूध पाजीत होत्या त्या पाजणे सोडून, ज्या पतींची सेवा करीत होत्या त्या सेवा सोडून आणि ज्या स्वतः जेवीत होत्या त्या भोजन करणे सोडून निघाल्या. काही गोपी आपल्या शरीराला चंदन आणि उटणे लावीत होत्या, तर काही डोळ्यांमध्ये काजळ घालीत होत्या. त्या ते करावयाचे सोडून आणि उलटसुलट वस्त्रालंकार घालून श्रीकृष्णांकडे गेल्या. पतींनी, पित्यांनी, भाऊ आणि जाती बांधवांनी त्यांना अडविले तरी गोविंदाने चित्तहरण केल्यामुळे त्या इतक्या मोहित झाल्या होत्या की त्या थांबल्या नाहीत.
त्यावेळी काही गोपी घरांमध्ये होत्या, त्यांना बाहेर पडणे अशक्य झाले. तेव्हा त्यांनी आपले डोळे बंद केले आणि त्या अतिशय तन्मयतेने श्रीकृष्णांचे ध्यान करू लागल्या. आपल्या प्रियतम श्रीकृष्णांच्या असह्य विरहाच्या तीव्र वेदनांनी त्यांच्या हृदयात इतकी व्यथा निर्माण झाली की त्यामुळे त्यांचे पाप भस्म होऊन गेले आणि ध्यानामध्ये श्रीकृष्णांना दिलेल्या आलिंगनाच्या सुखाने त्यांचे पुण्यही संपले. अशा रीतीने पापपुण्य संपल्यामुळे त्यांचे गुणमय देह नाहीसे झाले. जारबुद्धीने का असेना त्या परमपुरुषाशी त्यांचे मिलन झाल्यामुळे त्यांचे कर्मबंधन तत्काळ नाहीसे झाले. त्यामुळेच त्यांनी त्रिगुणात्मक देहाचा त्याग केला व त्या दिव्यदेही झाल्या. राजाने विचारले, मुनिवर्य, श्रीकृष्णांना गोपी फक्त आपला परमप्रियतमच मानित होत्या, त्यांना ते काही ब्रह्म वाटत नव्हते. अशा प्रकारे गुणांमध्येच आसक्त असणाऱ्या त्यांच्या बाबतीत गुणांचा प्रवाहरूप असलेल्या या संसाराची निवृत्ती होणे कसे शक्य आहे? श्री शुक म्हणाले, मी तुला यापूर्वीच सांगितले होते की चेदिराज शिशुपालाने भगवंतांबद्दल द्वेषभाव ठेवूनही त्याला भगवत स्वरूपाची प्राप्ती झाली. तर मग ज्या गोपी श्रीकृष्णांवर अनन्य प्रेम करतात त्या त्यांना प्राप्त होतील यात काय आश्चर्य? हे राजा, अविनाशी, अनंत, निर्गुण असून त्रिगुणात्मक प्रकृतीचे नियंते असणाऱ्या भगवंतांचे प्रगट होणे हे माणसांच्या परमकल्याणासाठीच आहे. म्हणून काम, क्रोध, भय, स्नेह, नातेसंबंध किंवा भक्ती यापैकी कोणत्याही भावनेने भगवंतांशी नित्य जोडले गेलेले जीव त्या भगवंतांशी एकरूप होतात. तुला योगेश्वरांचे सुद्धा ईश्वर अजन्मा भगवंतांच्या बाबतीत मुळीच आश्चर्य वाटायला नको, कारण त्यांच्या केवळ संकल्पाने स्थावरादिकही मुक्त होतात. त्या गोपी जवळ आलेल्या पाहून वक्त्यांत श्रेष्ठ असणाऱ्या भगवंतांनी आपल्या वाक्चातुर्याने त्यांना मोहित करीत म्हटले. श्री भगवान म्हणाले, हे महाभाग्यवान गोपींनो, तुमचे स्वागत असो. तुम्हाला आवडणारी कोणती गोष्ट मी करू? व्रजामध्ये सर्व कुशल आहे ना? यावेळी तुम्ही इकडे का आलात सांगा बरे. हे सुंदरींनो, आधीच ही रात्र भीतीदायक, त्यात यावेळी हिंस्र प्राणी इकडे तिकडे फिरत असतात. तुम्ही घरी परत जा. स्त्रियांनी येथे थांबणे बरे नव्हे. तुम्ही दिसत नाही तसे पाहून तुमचे आईवडील, पतिपुत्र किंवा भाऊ तुम्हाला शोधतील. त्यांना घाबरवून सोडू नका.
चंद्राच्या किरणांनी धवल झालेले, यमुनेवरील वाऱ्याच्या मंदगतीने हालणाऱ्या झाडांच्या पानांनी शोभणारे, फुलांनी बहरलेले हे वन तुम्ही पाहिले ना? तर आता घरी परत जा. हे पतिव्रतांनो, उशीर करू नका. आपल्या पतींची सेवा करा. तुमच्या घरातील मुले रडत असतील त्यांना दूध पाजा आणि वासरे हंबरत असतील त्यांना गायींजवळ सोडून गायींच्या धारा काढा. किंवा माझ्यावरील अत्यंत प्रेमाने पराधीन होऊन तुम्ही येथे आला असाल तर तेही योग्यच आहे, कारण जगातील सर्वच प्राणी माझ्यावर प्रेम करतात. कल्याणी गोपींनो, पतीची आणि त्याच्या बांधवांची निष्कपट भावाने सेवा करणे आणि मुलाबाळांचे पालन पोषण करणे हाच स्त्रियांचा श्रेष्ठ धर्म आहे. ज्या स्त्रियांना उत्तम लोक प्राप्त करून घेण्याची इच्छा असेल त्यांनी पापी सोडून अन्य कोणत्याही प्रकारच्या पतीचा त्याग करू नये. मग तो वाईट स्वभावाचा, भाग्यहीन, वृद्ध, मूर्ख, रोगी किंवा निर्धन का असेना. कुलीन स्त्रियांनी परपुरुषाकडे जाणे तर सर्वथैव निंद्यच आहे. हे कुकर्म स्वर्गप्राप्तीला विघातक, अपकीर्तिकारक, हीन, कष्टप्रद आणि नरकभयाला कारण आहे. गोपींनो, माझ्या लीला आणि गुणांच्या श्रवणाने, रूपाच्या दर्शनाने, या सर्वांचे कीर्तन आणि ध्यान केल्याने माझ्यावरील अनन्य प्रेमाची जशी प्राप्ती होते तशी माझ्याजवळ राहून होत नाही. म्हणून तुम्ही घरी परत जा. श्री शुक म्हणतात, भगवान श्रीकृष्णांचे हे स्वतःला न आवडणारे भाषण ऐकून गोपी खिन्न झाल्या. त्यांच्या आशा धुळीला मिळाल्या. त्यांना अपार चिंता लागून राहिली. शोकामुळे चाललेल्या उष्ण श्वासांमुळे त्यांचे तोंडल्यासारखे लाल ओठ पांढुरके झाले. त्यांनी माना खाली घातल्या आणि पायांच्या नखांनी त्या जमीन उकरू लागल्या. डोळ्यांतून काजळासह वाहणारे अश्रू वक्षस्थळापर्यंत पोहोचले आणि तेथे लावलेले केशर त्यांनी धुवून टाकले. त्यांचे हृदय दुःखाने इतके भरून आले की त्यांच्या तोंडून शब्द फुटेना. कृष्णासाठी गोपींनी सर्व कामना सोडून दिल्या होत्या. श्रीकृष्णांवरच त्यांचे अनन्य प्रेम होते. त्यांचे हे निष्ठुर बोल ऐकून त्यांना रडू कोसळले. रडून रडून लाल झालेले डोळे पुसून प्रणय कोपामुळे सद्गदित झालेल्या वाणीने त्या प्रियतमाला म्हणू लागल्या.
गोपी म्हणाल्या, हे प्रभो, आपण असे निष्ठुर बोलू नये. आम्ही सर्व काही सोडून फक्त तुमच्या चरणांवरच प्रेम करीत आहोत. तुम्ही स्वतःचा निर्णय घ्यायला स्वतंत्र आहात. तरीही जसे आदिपुरुष मुमुक्षु भक्तांना भजतात तसेच तुम्ही आमच्यावर प्रेम करा, आमचा त्याग करू नका. हे प्रियतमा, धर्माचे मर्म तुम्ही जाणता. आपले पती, पुत्र आणि बांधवांची सेवा करणे हा स्त्रियांचा स्वधर्म आहे असे तुम्ही म्हणालात, तर मग या उपदेशानुसार आम्हाला सर्वांचे पती असणाऱ्या तुमचीच सेवा केली पाहिजे, कारण तुम्हीच या उपदेशाचे विषय आहात. तुम्हीच तर शरीर धारण करणाऱ्यांचे प्रियतमात्मा आणि बंधू आहात. आत्मज्ञानी लोक तुमच्यावरच प्रेम करतात, कारण तुम्ही नित्यप्रिय असा त्यांचा आत्मा आहात. असे असता अनित्य आणि दुःखद पतिपुत्रांशी आम्हाला काय करायचे आहे? हे परमेश्वरा, म्हणून आमच्यावर प्रसन्न व्हा आणि हे कमलनयना, पुष्कळ दिवसांपासून तुमच्याच ठिकाणी जोपासलेली आशा धुळीला मिळवू नका. हे मनमोहना, आजपर्यंत आमचे चित्त घरात रमत असे, म्हणून आमचे हातही घरकामात लागत. परंतु आनंद स्वरूप तुम्ही आमचे जे चित्त सहज चोरून घेतले, त्यामुळे आमचे हे पाय तुमचे चरणकमळ सोडून एक पाऊलभर सुद्धा दुसरीकडे जाण्यास तयार नाहीत. तर मग आम्ही व्रजामध्ये कसे जावे आणि तेथे जाऊन काय करावे? हे प्रिय सख्या, तुमचे मधुर हास्य, प्रेमपूर्ण कटाक्ष आणि मनोहर संगीताने आमच्या हृदयामध्ये तुमच्याविषयीच्या प्रेमाची जी आग धगधगते आहे ती तुम्ही तुमच्या अधरामृताच्या प्रवाहाने विझवून टाका. नाहीतर आम्ही तुमच्या विरह व्यथेच्या आगीने आमची भौतिक शरीरे जाळून ध्यानाने तुमच्या चरणकमळांची प्राप्ती करून घेऊ. हे कमलनयना, वनवासी लोक तुम्हाला प्रिय आहेत, म्हणूनच ज्या चरणकमळांच्या सेवेची संधी लक्ष्मीला सुद्धा क्वचितच मिळते त्या तुमच्या चरणांचा स्पर्श आम्हाला प्राप्त झाला. त्या दिवसापासून तुमच्याकडून आनंद मिळविलेल्या आम्ही दुसऱ्या कोणासमोर एक क्षणभरसुद्धा थांबण्यास असमर्थ ठरलो आहोत. मग सेवा तर दूरच. स्वामी, जिचा कृपाकटाक्ष प्राप्त करून घेण्यासाठी इतर देव प्रयत्न करीत असतात ती लक्ष्मी तुमच्या वक्षस्थळावर स्थान मिळालेले असतानाही तुमच्या चरणांवर वाहिलेल्या तुळशीबरोबर तुमच्या चरणांची धूळ प्राप्त करण्याची अभिलाषा बाळगते, कारण सर्व भक्तांनी तिचे सेवन केले आहे. म्हणून आम्हीसुद्धा त्याच तुमच्या चरणधुळीला शरण आलो आहोत. हे दुःखनाशका, आता आमच्यावर कृपा करा. तुमच्या सेवेच्या अभिलाषेने आम्ही घर सोडून तुमच्या चरणांजवळ आलो आहोत.
हे पुरुषोत्तमा, तुमचे मधुर स्मित आणि प्रेम नेत्रकटाक्षाने आमच्या हृदयामध्ये मिलनाच्या आकांक्षेची आग भडकली आहे. आम्हाला केवळ आपल्या सेवेची संधी द्या. प्रियतमा, ज्याच्यावर कुरळे केस भुरभुरत आहेत असे तुमचे सुंदर मुखकमल, कुंडलांनी शोभणारे गाल, अधरामृत, स्मितहास्ययुक्त कटाक्ष, शरणागतांना अभय देणारे बाहू आणि तुमचे केवळ लक्ष्मीलाच रमविणारे हे वक्षस्थळ पाहून आम्ही तुमच्या दासी झालो आहोत. प्रिय श्यामसुंदरा, त्रैलोक्यात तरी अशी कोणती स्त्री असेल की जी तुमच्या बासरीवरील मधुर पदे आणि दीर्घ तान ऐकून तसेच गायी, पक्षी, वृक्ष आणि हरिण यांनासुद्धा रोमांचित करणारे त्रैलोक्यसुंदर रूप पाहून आर्यमर्यादेपासून विचलित होणार नाही? जसे नारायण देवतांचे रक्षण करतात, तसेच तुम्ही खात्रीने व्रजमंडळाचे भय आणि दुःख नाहीसे करण्यासाठीच प्रगट झालेले देव आहात. म्हणून दुःखितांचे कनवाळू हे प्रियतमा, आपल्या या दासींच्या दुःखतप्त वक्षस्थळावर आणि मस्तकावर तुम्ही आपले कोमल करकमल ठेवा.